जय श्रीराम मित्रांनो, मी सुनाना विमल सोपानराव गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, आज महाशिवरात्री, महाशिवरात्रीच्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे परिसरातील ज्योतिर्लिंगांच्या दर्शनासाठी घेऊन जाणार आहोत. आज सकाळी सकाळीच गागरे पाटील परिवाराच्या वतीने सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवरात्रीच्या पावन पवित्र मुहूर्तावर खिचडी प्रसादाबरोबरच ज्ञानदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. त्यासाठी निमंत्रित केलं होतं श्री क्षेत्र निंभेरे येथील रामायणाचार्य मनोहर महाराज शिनारे यांना. महाराजांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात दर्शन घेऊन महाराजांनी रामेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी आता महाराज या ठिकाणी आलेले आहेत आणि दर्शन घेतल्यानंतर महाराज सर्व भाविकांना महाराजांच्या अमृतवाणीतून या ठिकाणी प्रवचन सेवा दिली जाणार आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील तळेवाडी येथील गोरख पिटेकर यांच्यामार्फतही सकाळपासूनच चहापान तसेच भाविकांना केळी प्रसादाची व्यवस्था या ठिकाणी केलेली होती. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. प्रवचन सेवेमध्ये आवर्जून सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील एक नवयुवक ज्याची नौसेना दलात निवड झाली ते ओम बापूसाहेब मुसमाडे याचा सन्मान या ठिकाणी ग्रामस्थांच्या समवेत केलेला होता. त्यानंतर प्रवचन सेवेनंतर सर्व भाविकांना खिचडी प्रसादाचे आयोजन सन्माननीय मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील यांच्या कुटुंबियाच्या वतीने या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी केलं होतं. असा हा सुंदर नयनरम्य सोहळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे सकाळी पार पडला आणि त्यानंतर आपण आता लगेचच या ठिकाणाहून श्री क्षेत्र निंभेरे येथील काशी विश्वेश्वर आणि काशी विश्वेश्वराच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर साबळे यांच्या माध्यमातून उभारलेलं हे काशी विश्वेश्वराचं अतिशय सुंदर असं मंदिर या ठिकाणी श्री क्षेत्र निंभेरे आणि तुळापूर ग्रामस्थांच्या सहकार्यातून आणि सर्व भाविकांच्या योगदानातून या ठिकाणी उभारले गेलेले आहे.
आणि हे मंदिर अगदी सह्याद्रीच्या डोंगरांच्या कुशीत, सह्याद्रीच्या डोंगर रांगांच्या कुशीत या ठिकाणी बसलेलं नयनरम्य, अगदी निळवंडे धरणाच्या पाणी पाणलोट क्षेत्रात आलेल्या पाण्यामुळे बहरलेला परिसर आणि अतिशय सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे. भाविकांच्या साठी या ठिकाणी प्रसादाचे आयोजन तसेच भजन संध्या, ज्ञानदान बरोबरच आरोग्य सेवा या ठिकाणी सर्व भाविकांसाठी साबळे पाटील परिवाराच्या वतीने या ठिकाणी हे अतिशय सुसज्ज असं नियोजन या ठिकाणी केलं गेलेलं होतं. आणि या ठिकाणी गावगावून दिंड्यासुद्धा या ठिकाणी आलेल्या होत्या. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील दिंडीसुद्धा या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. आणि त्यानंतर आपण आता आलेलो आहोत श्री क्षेत्र झरेकाठी, मामाचं गाव. आणि या मामाच्या गावी काही वर्षापूर्वी या उन्हाळ पडलेल्या माळरानावर अतिशय नंदनवनच फुललं असं म्हणावं लागेल, किंवा या ठिकाणी साक्षात झरेश्वराचं अस्तित्व आणि या परिसराचा झालेला विकास आदरणीय नागभूषण महाराज यांच्या नियोजनात अतिशय सुंदर असं नयनरम्य ठिकाण म्हणजे झरेश्वर. मित्रांनो, सांगायचं झालं तरी लहान असताना या माळरानावर आम्ही गुरं चारायचो आणि त्याच माळरानावर गुरुवर्य नागभूषण मामांनी फलवलेला हा ईश्वराचा दरबार झरेश्वर मंदिर श्री क्षेत्र झरेकाठी या ठिकाणी तब्बल 13 क्विंटल खिचडीचा प्रसाद, साबुदाणा वडे, खजूर असा प्रसाद सर्व भाविकांना सकाळपासून ते रात्री 9 वाजेपर्यंत झरेश्वर मित्र मंडळाच्या स्वयंसेवकांनी दिलेली ही सेवा अप्रतिम आहे. सकाळपासून सुरू असलेली ही साबुदाण्याची खिचडी आणि त्यापासून बनवलेले हे साबुदाणा वडे आणि याचा आस्वाद घेऊन आपण आता आलेलो आहोत कोल्हाळेश्वर श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर येथील भगवती माता देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून उभारलेलं हे असं भव्य दिव्य मंदिर परिसरातील श्री क्षेत्र शिर्डी आणि शिंगणापूरच्या मध्यस्थानावर स्थित आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. धन्यवाद.